मित्र हो, नमस्कार. लोकशाहीच्या संवर्धनाबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदेतील आपल्या शेवटच्या भाषणामध्ये, म्हणजे संविधानावरील शेवटच्या भाषणामध्ये काही सूचना केल्या होत्या, काही इशारे देऊन ठेवले होते. त्यातील एका महत्त्वाच्या इशाऱ्याकडे मी आपले लक्ष वेधतो आहोत. निवडणुका सुरू आहेत, त्यामुळं या विषयावर मी आपले लक्ष वेधू इच्छितो आहे. खरं म्हणजे अनेक वर्षे हा विषय चर्चेला येतो, पण त्याच्यातून मार्ग काही निघत नाही. आपल्या देशातील एका महत्त्वाच्या संस्थेने राजकारणातील घराण्यांच्या बाबतीत एक महत्त्वपूर्ण सर्वे केलेला आहे आणि त्या सर्वेनुसार भारतातील लोकशाहीची जागा घराणेशाही मोठ्या प्रमाणात व्यापते आहे. आणि इथेच बाबासाहेबांनी असा इशारा दिला होता की ज्या लोकशाही राष्ट्रातले लोक आपली श्रद्धा, आपलं स्वातंत्र्य, आपले हक्क कोणत्या तरी एका महापुरुषाच्या किंवा घराण्याच्या पायावर समर्पित करतील, तेव्हा तिथल्या लोकशाहीला काही अर्थ राहणार नाही आणि ती लोकशाही कमजोर होईल. आता स्वातंत्र्यालाही 75 वर्षे झाली, पण भारतीय राजकारणातील घराणेशाही कमी होण्याऐवजी ती मोठ्या गतीनं वाढताना आपल्याला दिसते आहे. आणि मग एक नाईलाजानं असा प्रश्न उभा राहतो की ही सगळी घराणे लोकशाहीच्या माध्यमातून आपली सत्ता विस्तारत नेत आहेत. या सर्वेनुसार अशी एक धक्कादायक माहिती बाहेर पडते की जे आपण पाहतो पण आपल्याला माहिती नव्हते, कारण आपण त्याचा इतका अभ्यास केलेला नव्हता. भारतातील प्रमुख पक्षांमध्ये प्रत्येक 5 उमेदवारामागे एक घराणेशाही आहे. हे काँग्रेसचं चित्र आहे. आणि जो पक्ष, जो BJP घराणेशाहीवर रात्रंदिवस हल्ला करत सत्तेवर आला, त्यांच्यामध्ये सुद्धा जवळपास असाच आकडा निघतो. दोन प्रमुख राष्ट्रीय पक्ष आणि या पक्षांना घराणेशाहीने घेरले आहे. ही घराणेशाही बाजूला ठेवली तर ह्या पक्षांना विजयच मिळत नाही.
आणि जर घराणेशाही स्वीकारली तर विशिष्ट घरातलेच लोक सातत्याने निवडून येतात आणि समाजातल्या अन्य पात्र माणसांना सत्तेत जाण्याची संधी खूप कमी मिळते. ही घराणेशाही मोठी विचित्र आहे. काही घराण्यांना राजकीय स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये, देशाच्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये भाग घेतल्याची, आंदोलन केल्याची, कष्ट घेतल्याची परंपरा आहे. आणि ती परंपरा सांगत पुढच्या पिढ्याने या जागेवर, या मतदारसंघावर, या सत्तेवर आमचाच हक्क आहे असं सांगत ते वर्षानुवर्षे निवडणुका लढवतात आणि त्या जागा आपल्या घराण्यामध्ये ठेवतात. असं गेली 75 वर्षे अनेक ठिकाणी चाललेलं आहे. जर लोकशाहीवर घराणेशाहीचा दबाव आला तर लोकशाहीचा संकोच होतो. घराणेशाहीतून निवडून येणारे लोक असं म्हणतात, आम्ही वर्षानुवर्षे काम करतो, मतदार स्वतःहून आम्हाला निवडून देतात, ते आमच्यावरच विश्वास टाकतात. ही गोष्ट खरी जरी मानली तर असं करण्याची संधी इतरांना का नाही हा प्रश्न उरतोच. एकीकडे आपण लोकशाहीचा उत्सव साजरा करतो, एकीकडे आपण लोकशाहीवर पोवाडे रचतो. भारतातील लोकशाही सर्वात मोठी, सर्वात श्रेष्ठ आहे असं सांगतो, पण त्याच वेळेला भारतातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीला सर्वात मोठ्या घराण्याने घेरलेले आहे हे पण आपण विसरून बसतो. इथे 75 वर्षापासून लोकशाही आहे आणि त्या लोकशाहीत सहभागी असणाऱ्या घराण्यांची संख्यासुद्धा शेकडोंच्या घरात आहे. जे पूर्वी संस्थानिक होते त्यांची घराणे सत्तेत आहेत. जे पूर्वी खूप मोठे नेते होते त्यांचे घराणे सत्तेत आहेत. आणि हे जे सत्ता वाटपाचं काम चालू आहे हे आजोबाकडून वडील, वडिलाकडून मुलगा, मुलग्याकडून नातू या परंपरेने चाललेलं आहे. जिथे मुलगा नाही तिथे मुलगी, जिथे दोघे नाही तिथे सुना, जिथे सुना नाही तिथे अजून कोणीतरी जावा, जिथे जावांच्या ऐवजी अजून कोणीतरी. हे एकाच रक्ताच्या नात्यात बांधले गेलेले जे लोक आहेत ते आपल्या आपल्या घरामध्ये सत्ता टिकवून ठेवताना दिसत आहेत. हे सत्ता टिकवून ठेवणारे नेते अपात्र आहेत, ते चांगले नाहीत, ते दुष्ट आहेत असा युक्तिवाद कोणी करत नाही आहे. युक्तिवाद हा आहे, लोकशाही जर व्यापक करायची असेल, लोकशाहीतून तयार होणाऱ्या सत्तेचं विकेंद्रीकरण करायचं असेल तर घराणेशाहीला पायबंद बसला पाहिजे आणि तो पायबंद घालण्याचं काम दुसरं तिसरं करणार नसून फक्त मतदारच करतात आणि मतदारांना 5 वर्षातून अशी एकदा संधी मिळत असते. प्रत्येक पक्षाला घराणेशाहीने घेरलेला आहे. ते प्रादेशिक पक्ष असोत, ते जिल्ह्यातले पक्ष असोत, ते राष्ट्रीय पक्ष असोत, ते अर्धराष्ट्रीय पक्ष असोत, एकानंतर दुसरा त्या पदावर येतो. जसं अखंड नाम सप्ताहामध्ये ती वीणा एका वारकऱ्याच्या खांद्यावरून दुसऱ्या वारकऱ्याच्या खांद्यावर जाते, तसंच या राजकारणामध्ये घराण्यातल्या एका सदस्यापासून दुसऱ्या सदस्यापर्यंत ही सत्ता चालवली जाते आणि तीही लोकशाहीचं नाव घेऊन, विकासाचं नाव घेऊन चालवली जाते. लोकांना तात्कालिक ते आवडत असेल, त्यांना बरं वाटत असेल, पण लोकशाहीच्या दीर्घ प्रवासामध्ये पुढे मागे हा एक अडथळा तयार होतो, हे आजच लक्षात घ्यायला पाहिजे असं मला वाटतं आणि तुम्ही घ्याल अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद.